नमस्कार, ॲडव्होकेट योगेश माकणे, अध्यक्ष, लोकसंघर्ष पक्ष. मित्रांनो, गेली काही दिवस राज्यामध्ये सत्ताधारी पक्षांनी जो काही भ्रष्टाचाराचा धुमाकूळ घातलेला आहे ते पाहून मन अतिशय खिन्न होत आहे. म्हणजे नुकताच पुण्यामध्ये पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी जो उद्योग केला, त्याचप्रमाणे फलटणला डॉक्टर संपदा मुंडे यांनी जी आत्महत्या केली, त्यातनं एक आणि एकच गोष्ट सिद्ध होतीये की हे जे सत्ताधारी आहेत यांना जनतेशी काही घेणं देणं नाहीये, यांना फक्त स्वाहा करायचं आहे. त्यांच्यामध्ये त्यांची जी मातृसंस्था आहे तिने एक अभियान चालू केलंय, राष्ट्राय स्वाहा म्हणून. इथे उलट चालू आहे, राष्ट्राय स्वाहा म्हणजे राष्ट्र गिळण्याचं काम यांनी चालू केलेलं आहे आणि त्यामुळं तळपायाची आग मस्तकाला जातीये. मराठीमध्ये एक म्हण आहे, भरोशाच्या म्हशीला टोणगा. तसं ह्या भाजपचं झालेलं आहे. तेच गोष्ट त्यांच्या मातृसंस्थेबाबत झालेली आहे की ज्यांच्यावरती आम्ही इतके वर्ष भरोसा ठेवला त्यांनीच म्हणजे कुंपणानीच शेत खायला सुरुवात केलेली आहे. यांना सत्ता हवी आहे ती फक्त स्वार्थासाठी, पैसे कमवण्यासाठी. आज नागरिकांच्या समस्या एवढ्या वाढायला लागलेल्या आहेत, शेतकरी तिकडे ढसाढसा रडतोय, महिला सुरक्षित नाहीयेत, शिक्षणाची दुरावस्था झालेली आहे, आरोग्य व्यवस्थेचा बोज बाजा उडालेला आहे. पण आपले जे मुख्यमंत्री आहेत, जे स्वतःला आता देव समजतात, हो, कारण ते स्वतःच क्लीन चिट देतात ना आजकाल सगळ्यांना, त्यांना मात्र त्यांच्या भाषणांमधनं त्यांच्या आमदार खासदारांना, त्यांच्या मंत्र्यांना क्लीन चिट देण्यासाठी वेळ आहे. पण ही जी आमची दुःख आहेत, ही जी नागरिकांची दुःख आहेत, नागरिकांच्या समस्या आहेत, हे मात्र त्यांच्याकडे सोडवण्यासाठी वेळ नाहीये. मित्रांनो, यांनी देश विकलाय आपला. होय, परत एकदा ऐका, यांनी देश विकलेला आहे आणि हे कधीही आपल्याला सोडून पळून जातील.
त्यामुळं आज जर का आपण उठलो नाही, आज जर का आपण क्रांतीला सुरुवात केली नाही, तर येणारी पिढी आपल्याला नक्कीच शिव्या देईल. मित्रांनो, काहीच वर्षामध्ये आपल्याला गळ्यामध्ये मी अदानीचा गुलाम आहे म्हणून पाटी घालायला लागणार आहे. त्यामुळं लोकसंघर्ष वारंवार सगळ्यांना आव्हान करतंय की ज्यांना कळतंय, जे शिकलेले आहेत, उच्च शिक्षित आहेत, ज्यांना संविधान कळतंय, अशा सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. ही स्वातंत्र्याची खरी लढाई आहे. स्वकीयांपासून स्वातंत्र्य मिळवण्याची ही लढाई आम्ही सुरू केलेली आहे. तुम्ही देखील यात सामील होऊ शकता. आज जर का आपण ही लढाई नाही चालू केली मित्रांनो, तर ह्या भारताचे तुकडे झाल्याशिवाय राहणार नाहीत, ह्या महाराष्ट्राचे तुकडे झाल्याशिवाय राहणार नाहीत. यांना आपल्या समस्यांबद्दल काही घेणं देणं नाहीये. एक 15-20 दिवसापूर्वी पुण्याच्या न्यायालयामधनं एका व्यक्तीने चौथ्या मजल्यावरनं उडी मारली आणि जे काही लिहितात आत्महत्येच्या आधी त्याच्यामध्ये लिहिलं की मला 27 वर्षे न्याय मिळालेला नाहीये आणि म्हणून मी ही आत्महत्या करतोय. लाज कशी वाटत नाही या राज्यकर्त्यांना? आणि मी सर्व पक्षीय राजकारण्यांबद्दल बोलतोय, लाज कशी वाटत नाही यांना? अहो, काँग्रेसने सगळी प्रशासकीय यंत्रणेचं काय म्हणतो आपण सडवून टाकली होती, म्हणून आम्ही बीजेपीच्या मागे उभे राहिलो. बीजेपीने त्याच्यापेक्षा घाणेरडी व्यवस्था करून टाकलेली आहे. <clears throat> आज संपूर्ण व्यवस्था किडलेली आहे, संपूर्ण व्यवस्था भ्रष्ट झालेली आहे. सामान्य माणूस प्रशासनाकडे गेला, एखाद्या अधिकाऱ्याकडे गेला तर त्याला दात लागून देत नाही. पण तेच जर का एजंट गेला तर त्याच्याकडनं मात्र टेबलाखालचे पैसे घेऊन तेच काम जो नागरिक त्या कामासाठी 2-2 3-3 महिने खेपा घालत असतो तेच काम पुढच्या 10 दिवसात केलं जातं. जैन बोर्डिंगच्या प्रकरणामध्ये आपण बघितलं, अहो मी स्वतः वकील म्हणून अनुभवाने सांगतो, ते जॉईंट कमिशनर, चॅरिटी कमिशनर, अहो यांच्याकडे 6-6 महिने फायली हलत नाहीत. निकाल द्यायची, ऑर्डर द्यायची तर खूप लांबची गोष्ट आहे. पण जैन बोर्डिंगच्या प्रकरणामध्ये आज फाईल दाखल झाली जॉईंट कमिशनरकडे, उद्या ऑर्डर निघाली. हीच तत्परता तुम्ही नागरिकांसाठी का नाही दाखवते? आमच्या टॅक्स, आम्ही भरलेल्या टॅक्सच्या जीवावरती तुमचे पगार होतात, आम्ही भरलेल्या टॅक्सच्या जीवावरती तुमची आयुष चालू आहे, तुमच्या गाड्या घोड्या पळतायत.
पण तुम्हाला नागरिकांप्रती काही करायचं नाहीये. आणि ह्याला जबाबदार आहे सर्व पक्षीय. एकही पक्ष यांच्यातला असा नाहीये की जो चांगला आहे. आणि म्हणून मित्रांनो, आम्ही हा जो लोकसंघर्ष नावाचा पक्ष चालू केलेला आहे तो त्यासाठीच केलेला आहे. मग अनेक वेळा प्रश्न विचारला जातो, एवढे सगळे पक्ष असताना तुमचा राजकीय पक्ष कशासाठी आणि तुम्ही यांच्यापेक्षा वेगळे नसणार कशावरनं? भविष्यातलं तर मला माहित नाही मित्रांनो, पण आज ही काळाची गरज आहे. काय काळाची गरज आहे? कारण ह्या भाजपला हे माहित झालेलं आहे की आपल्यासारखा बलवान आता कुणीही इथं होऊ शकत नाही. कारण विरोधी पक्षातले जे सगळे नेते आहेत, एक तर ते बीजेपीत जातात किंवा जे येत नाहीत त्यांना विविध कारवाईंमध्ये अडकून जेलमध्ये टाकलं जातं. त्या चुका त्यांच्याच आहेत, त्यांनी केलेले भ्रष्टाचार, त्यांनी केलेली मनी लॉन्ड्रिंग ही आज त्यांच्या अंगलट आलेली आहे. आणि म्हणून बीजेपीचा जो घोडा वेगवान सुटलेला आहे त्या घोड्याला जर का आपल्याला थांबवायचं असेल तर त्यांना प्रतिस्पर्धी म्हणजे अल्टरनेटिव्ह नागरिकांना देण्यासाठी ही राजकीय पार्टी आम्ही बनवलेली आहे. कारण आज आम्ही जेव्हा जनसामान्यांमध्ये जातो तेव्हा आम्हाला एक प्रश्न विचारला जातो की अल्टरनेटिव्ह काय आहे? अल्टरनेटिव्ह लोकसंघर्ष आहे. एक काळ असाच होता जेव्हा त्या काँग्रेसला विचारणारं कोणी नव्हतं, काँग्रेसला अल्टरनेटिव्ह नव्हता, तेव्हा हीच बीजेपी अल्टरनेटिव्ह म्हणून उभी राहिली होती. आणि आज त्या भाजपला अल्टरनेटिव्ह द्यायची गरज निर्माण झालेली आहे आणि तो अल्टरनेटिव्ह देणारे लोकसंघर्ष. लोकसंघर्षाला हवाय सुधारणा. आम्हाला सगळ्यात पहिल्यांदा तर हवी आहे न्यायालयीन व्यवस्थेमध्ये सुधारणा. आज न्याय मिळत नसल्यामुळे अक्षरशः नागरिक पिळवटून निघतायत, आयुष्य आयुष्य त्यात घालवली जात आहेत, पिढ्यान पिढ्या त्यात खपली जात आहेत. दुसरी सुधारणा आम्हाला जी करायची आहे ती शिक्षण व्यवस्थेमध्ये. तिसरी सुधारणा जी आम्हाला करायची ती आरोग्य व्यवस्थेमध्ये. चौथी जी आणि महत्वाची, ज्याच्यावरती आता कुणीही बोलायला तयार नाही, ज्या कारणामुळे ही भाजपा सत्तेत बसली ते भ्रष्टाचाराबद्दल आज कुणी बोलायला तयार नाहीये. आम्ही चौथी जी सुधारणा करणार आहोत ती भ्रष्टाचार मुक्त प्रशासनाची. पाचवी जी सुधारणा करायची आम्हाला ती सगळ्यात महत्वाची म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये.
आज भारतातल्या तरुणाच्या हातामध्ये वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या धर्माचे झेंडे बीजेपीकडनं दिले जात आहेत, पण त्या भारतीय तरुणाला सांगितलं जातंय का की तू अर्थसाक्षर हो म्हणून? आज तो चीन, तो जपान, तो कोरिया, सिंगापूर, दुबई सारख्या देशांमध्ये तरुणांना अर्थसाक्षर करण्यावरती भर आहे. आणि आमच्या इथला तरुण काय करतोय? आमच्या इथला तरुण मात्र वेगवेगळ्या जाती धर्माचे, पंथांचे झेंडे खांद्यावरती घेऊन नाचतोय. मग कसं जगाशी कॉम्पीट करणार आपण? म्हणून आम्ही ठरवलेलं आहे, जेव्हा केव्हा लोकसंघर्षाची सत्ता येईल तेव्हा आठवी पासूनच अर्थसाक्षर बनवायचे आपल्या तरुणांना. पैशाचं महत्व त्यांना कळलं पाहिजे, व्यवसायाचं महत्व त्यांना कळलं पाहिजे, पैशाचा विनियोग कसा करायचा, पैसे कसे गुंतवायचे, पैशात पैसा कसा निर्माण करायचा, हे जोपर्यंत आपल्या तरुणांना कळणार नाही तोपर्यंत भारत एक महासत्ता होऊ शकत नाही. आज हे असलेलं माझं इतकं सुंदर राज्य, हे माझं एक सुंदर सुडोल आणि सुरेख असलेलं माझं पुणे शहर या सगळ्या राजकारण्यांनी मिळून खाऊन टाकलं, याचं उकिरडं बनवून टाकलं यांनी. या उकिरड्यातनं आपल्याला बाहेर पडायचं असेल तर मित्रांनो आपल्याला एकत्र यावं लागेल. कारण जोपर्यंत जोपर्यंत यांना आपण अल्टरनेटिव्ह देत नाही तोपर्यंत यांची मस्ती जिरणार नाही. आणि म्हणून मित्रांनो आम्ही वारंवार आवाहन करतोय, ज्यांना कळतंय, जे शिकलेले आहेत, उच्च शिक्षित आहेत, जे जग फिरून आलेले आहेत, त्यांनी लोकसंघर्षामध्ये सामील व्हावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.